हायस्कूलच्या माजी विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा मोठ्या उत्साहात संपन्न. पैठण शहरातील श्रीनाथ हायस्कूल येथील इयत्ता दहावीत शिकणाऱ्या सन 2005 मधील माजी विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा उत्साहात पार पडला. एकत्र आलेल्या माजी विद्यार्थ्यांनी शालेय जीवनातील आठवणींना यावेळी उजाळा देत मोठी धमाल केली. विवेकानंद शिक्षण संस्थेच्या संचलित पैठण येथील श्रीनाथ हायस्कूल येथे सन 2005 मध्ये दहावीत शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांचे स्नेहमिलन सोहळ्याचे सोमवार दिनांक 19 रोजी आयोजन करण्यात आले होते. शाळेत शिक्षण घेऊन कोणी अभिनेता तर कोणी पोलीस अधिकाऱ्यांसह शासकीय नियम, शासकीय सेवेमध्ये रुजू होऊन उत्कृष्ट कार्य करणाऱ्या विद्यार्थ्यांचा यावेळी गौरव करण्यात आला. या प्रसंगी विद्यार्थी पैठण पोलीस ठाण्याचे राजेश आटोळे, अभिनेता अक्षय टाक, PSI Shrikant Chavan, Rameshwar Zirpe, Sachin Pandav, Uddhav Dhere, Shankar Ghodke, Sandeep Kasture, Kiran Gaikwad, Swami Jadhav, Dnyaneshwar Tarte, Pritam Shabu, Dhanashree Kolapkar, Sujata Lavande या विद्यार्थ्यांनी या कार्यक्रमात हिरिरीने सहभाग घेऊन कार्यक्रमात मोठी धमाल घडवून आणली आणि एकमेकांचे सध्या चालू घडीवर चालू असलेले व्यवसायाची माहिती घेत शरीर प्रकृतीविषयी विचारपूस करत मोठी धमाल करून हा कार्यक्रम आयोजित केला आणि एक दिवसाच्या या भेटीने शाळेतील बालपण जिवंत असल्याचा यावेळी प्रत्येक विद्यार्थ्यांना प्रत्यय आला. आपण पाहत आहात न्यूज लोकमंचसाठी मी महाराष्ट्र निवेदक विजय शिवगजे.